युवा यात्रा अंदमान बोलवतेची 1 जून ते 7 जून सुरू होते. ज्या मणिशंकर अय्यरने स्वातंत्र्यवीर सावरकरांच्या काव्यपंक्ती पुसून टाकल्या होत्या, त्या आता दिमाखात पुन्हा उभ्या आहेत. देशभक्ति का ये व्रत हमने आंख मूंद कर नहीं लिया है, इतिहास की प्रखर ज्योति में हमने इस मार्ग की परख की है.
सावरकर म्हणाले होते की घेतले व्रतन हे आम्ही अंधतेने, लब्ध प्रकाश इतिहास निसर्गमाने. त्याचं हिंदी भाषांतर इथं लावलंय. आणि या इथे या सेल्युलर जेलमध्ये 15 ते 35 वयोगटातली मुलं, 15 ते 35 वयोगटातली तरुण मुलं मुली यायला पाहिजेत, त्यांना सावरकर कळायला पाहिजेत. या हेतूनं आम्ही अंदमान बोलावतोय. विशेष युवा यात्रा वर्षातनं एकदा करत असतो. आणि इथे फक्त आमच्या दोघांची व्याख्यानं नाही, तर त्याच्या जोडीला काय असणार आहे शरदजी?
सगळी मौज मस्ती असणार आहे. जशी आपण सहल काढतो, अंदमानची 6 बेटं, त्या 6 बेटावर जाऊन तुम्ही धमाल मस्ती करायचे. फक्त रोज संध्याकाळी 1.5 तास, 3 दिवस मी आणि 3 दिवस पार्थ तुम्हाला स्वातंत्र्यवीर सावरकर आणि समस्त क्रांतिकारकांच्या गोष्टी सांगणार आहोत. देश क्रांतीने कसा घडला, क्रांतीच्या मार्गाने देशाला स्वातंत्र्य कसं मिळालं आणि कसा खोटा इतिहास तरुणांपर्यंत पोहोचवला गेला, तो खरा इतिहास सांगण्यासाठी आमची ही धडपड आहे.
खरा इतिहास सांगणारी माणसं कमी आहेत आणि कुठल्याही शाळांमध्ये हा इतिहास शिकवला जात नाही, कधीच शिकवला जाणार नाही. आपल्या मुलांना जर या सगळ्या क्रांतिकारकांच्या त्यागाची, हौतात्म्याची जाणीव असायला पाहिजे असं वाटत असेल, इथून पुढची पिढी राष्ट्रभक्तांची पिढी असायला पाहिजे असं वाटत असेल, तर तुमच्या मुलाबाळांना आमच्यासोबत नक्की पाठवा. 15 ते 35 वयोगटातले तरुण तरुणी जास्तीत जास्त या यात्रेला यायला पाहिजेत. अशी एकमेव यात्रा आहे भारतातली जी तरुणांना अंदमानात आणते. त्यामुळं आमचा हा संदेश, आमची ही तळमळ अधिकाधिक लोकांपर्यंत पोचवा. बुकिंग सुरू झालंय, बुकिंगचे डिटेल्स दिलेले आहेत, त्यामुळं सगळ्यांनी पटकन बुकिंग करा, नोंदणी करा. तुम्हा सगळ्यांना अंदमान बोलावतंय
युवा यात्रा.